हॅलो, हाय, नमस्ते. गायत्रीज किचन मराठी या आपल्या रेसिपी चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज खूप छान अशी वेगळ्या पद्धतीची भजी मी बनवत आहे आणि ही भजी मी काकडीपासून बनवते. खरंच खूप छान लागतात खायला आणि पटकन होणारी रेसिपी आहे. फक्त पाच मिनिटांमध्ये भजे बनवून तयार होतात. कशी बनवलेली आहेत व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. दोन काकडीची साल काढून त्यानंतर मी काकडी अशी खिसून घेते आणि काकडी खिसताना पहा एकदम छोटी जी खिसणी असते ना, आपण अद्रक वगैरे खिसतो ना, त्या खिसणीने मी खिसून घेतले. म्हणजे याचा किस जो आहे तो एकदम बारीक असा पडतो. तर सगळी काकडी मी अशी खिसून घेतली आणि काकडी खिसल्यानंतर पहा त्याला पाणी सुटतं काकडीला. तर सगळ्यात अगोदर काय करायचं आहे, याला जे पाणी सुटलेलं असतं ते पाणी पिळून काढायचं आहे. तर आता तुम्हाला इथे असंही वाटलं असेल की पाणी का पिळून काढायचं, तर यामध्ये आपण जे पीठ वापरणार आहोत ते पीठ मग जरासं कमी लागतं आणि पाणी जर नाही पिळून काढलं तर पिठाचं प्रमाण जास्त घ्यावं लागतं. त्यामुळे इथे मी यातलं पाणी पिळून काढते आणि हे पाणी खरंच खूप पौष्टिक असतं. त्यामुळे एखाद्या भाजीमध्ये किंवा असं ज्यूस म्हणून सुद्धा तुम्ही पिऊ शकता किंवा भाजी बनवताना भाजीमध्ये घाला. तर एवढं पाणी निघालेलं आहे पहा. भजी तुम्ही बऱ्याचदा खाल्ली असतील पण अशा पद्धतीने काकडीची भजी एकदा तरी नक्की बनवा, खरंच खूप आवडतील. भजी एकदम खमंग टेस्टी बनवण्यासाठी इथे मी सगळ्यात अगोदर एक चमचाभर आलं लसूण बारीक केलेलं घातलेलं आहे. त्यानंतर एक चमचा जिरे आणि ओव्याचं वाटण घातलं, थोडीशी हळद घालायची. ओवा आणि जिरे वाटून जर घालायचे नसतील थोडेसे हातावरती चुरून घाला. थोडंसं लाल तिखट आणि चवीनुसार मीठ घालून नंतर यामध्ये मी अगोदर दोन चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे आणि यामध्ये जसं लागेल तसंच पीठ आपण वापरणार आहोत. तर अगोदर मिक्स करून बघायचे आणि पाणी अजिबात नाही घालायचं, कारण काकडीमध्ये खूप असा ओलसरपणा असतो, त्यामुळे पाणी न घालताच हे पीठ छान असं मळून घ्यायचे. तर अजून बेसन पीठ लागतंय पहा, जरासं पातळ वाटतंय. आणि भजी जर तुम्हाला एकदम म्हणजे एकदम कुरकुरीत बनवायची असतील तर बेसन पिठाऐवजी तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकता, एकदम कुरकुरीत होतात. किंवा निम्मं बेसन पीठ आणि निम्मं तांदळाचं पीठ असं पण जरी घेतलं तरी भजे छान होतात. तर इथे फक्त मी आज बेसन पिठाचा वापर करते, यामध्ये तांदळाचं पीठ वगैरे काही वापरलेलं नाही आहे. तर छान असं हे पीठ बघा अशा पद्धतीने भिजवलेलं आहे. आपण भजे बनवायला जसं पीठ भिजवतो त्यापेक्षा थोडंसं घट्ट भिजवायचं.
मैत्रिणींनो, व्हिडिओ थोडासा जरी आवडला तर प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा खूप महत्त्वाचा असतो. भजी बनवण्यासाठी इथे मी तेल गरम करून घेतले. तेल चांगलं कडकडीत तापल्यानंतर थोडीशी गॅसची फ्लेम कमी ठेवायची, जास्त पण कमी करू नका.
आणि मस्त असे आपणाला जसे छोटे मोठे ज्या आकारामध्ये भजी हवे असतील तशा पद्धतीने भजी बनवून घ्या. आपल्या चॅनलवरती भजी बनवण्याच्या बरेचसे वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज मी अपलोड केलेल्या आहेत. पाहिल्या नसतील तर नक्की पहा, खरंच तुम्हाला सुद्धा खूप आवडतील. आणि त्याचबरोबर नवीन जुन्या पारंपरिक अशा वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीजसुद्धा तुम्हाला पाहायला भेटतील. आणि आणखीन एक महत्त्वाचं, माझ्या सगळ्या रेसिपींना खरंच तुम्ही खूप खूप प्रतिसाद देताय, त्याबद्दल तुमचे आभार व्यक्त करते. असा सपोर्ट राहू द्या. एकदम छान अशी खरपूस कलर येईपर्यंत भजे तळून झालेत पहा. सोबतच मिरच्यासुद्धा तळलेल्या आहेत. तर मस्त अशी गरमागरम भजी कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे नक्की कळवा. अशा छान छान वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर एकदम आतमधून मऊ आणि वरून कुरकुरीत अशी भजी झालेली आहेत. चला तर मग मी लवकरच भेटते अशीच एखादी छानशी रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.